श्री गणेश मंदिराचा तेविसावा वर्धापन दिन सोहळा मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री गणेश मंदिर नेरळ वाकस येथे. नेरळपाडा गेट येथून वाकसपर्यंत भाविकांसाठी वाहतूक व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. निमंत्रक श्री रोहिदास जनार्दन मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे आणि ग्रामस्थ मंडळ वाकस नेरळ. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पुन्हा एकदा कर्जत तालुक्यातील विकास कामांसाठी भरीव निधी आणलाय. दरम्यान थोरवे यांच्या काळात खऱ्या अर्थानं विकास कामांना गती मिळाली असून रस्ते आणि पाणी यासारख्या महत्त्वाच्या कामांवर थोरवे भर देताना दिसत आहेत. आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते विविध रस्त्यांच्या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं असून प्रत्यक्षात कामाला देखील सुरुवात झाली. कर्जत तालुक्यातील बहुप्रतीक्षित असलेला कडाव भालिवडी टाटा पॉवर हाऊस कडील रस्ता नादुरुस्त अवस्थेत होता. येथील स्थानिक नागरिक तसंच पर्यटनदृष्ट्या येथील वाढलेले फार्म हाऊस यामुळं येथील पर्यटक देखील हजारोंच्या संख्येने येत असल्यानं हा रस्ता तयार करण्यात यावा म्हणून मागणी होत असल्यानं कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी येथील रस्त्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला. त्याचसोबत येथील परिसरातील रस्त्यासाठी देखील भरीव निधी दिलाय आणि त्या रस्त्यांचं प्रत्यक्षात कामाला देखील सुरुवात झाल्यानं आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर तर तालुका प्रमुख भाई जगताप, शिवराम बदे, सुनील रसाळ याशिवाय सार्वजनिक बांधकाम विभागाचे वानखेडे, टाटा पॉवर हाऊसचे प्रभाकर काळे, म्हात्रे यांच्यासह स्थानिक सरपंच, सदस्य आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यामुळे ह्याचं पूर्ण श्रेय खरं मी आता साहेब म्हणतात टाटाचा रस्ता, फक्त टाटाचं नाव आहे, पण आज जे काम होतं इथे आणि ह्याचा वारंवार जे देखभाल किंवा सगळं दुरुस्ती होणार आहे ते फक्त फक्त साहेबांच्या प्रयत्नांमुळे आहे, एवढं मात्र नक्की म्हणेन मी. साहेब, त्याबद्दल खरंच धन्यवाद.
मॅनेजमेंटनी हा रस्ता राज्य शासनाकडे हस्तांतरित करण्यासंदर्भातली एनओसी आपण त्या ठिकाणी दिली, तेव्हाच खऱ्या अर्थाने मला असं वाटलं की आता ह्या रस्ता करण्याला मला लागेल थोडा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि मग त्या संदर्भात मी तसं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना बसून या रस्त्यासंदर्भात वाइंडिंग संदर्भात कसं करता येईल, निधी किती लागेल, याचं एस्टिमेट कसं तयार करता येईल, तसं आमचे वानखडे साहेबांना तात्काळ त्या ठिकाणी आपण सांगितलं आणि या रस्त्याची तयारी झाली आणि जवळजवळ बारा कोटी रुपयाचा निधी आपण या रस्त्यासाठी मंजूर करून घेतलेला आहे. त्या रस्त्याचं कामही आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हा ऐतिहासिक रस्ता आहे असं म्हणावं लागेल, कारण या रस्ता आतापर्यंत मी सांगितलं की या हा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या अगोदरपासून हा रस्ता अस्तित्वात आहे आणि हा रस्ता फक्त टाटा कंपनीचा असल्यामुळे या रस्त्याला आपली शासकीय वाहनं असतील, बस, बस असतील, या आपण पूर्णपणे वंजरवाडीवरून त्या ठिकाणी भालिवडी जायचं असेल किंवा त्या परिसरात जायचं असेल तर तसं जावं लागत होतं सर पूर्वी आम्हाला. परंतु आता हा राज्य शासनाकडे हस्तांतरित केल्यामुळे या रस्त्याची नियमितपणे डागडुगी सुद्धा आपल्याला करता येईल आणि टाटा कंपनी सुद्धा त्या लोकांना सुद्धा सगळ्यांना जायला त्यांचीच मालकी आहे, परंतु आज त्यांनी आपल्याला एवढी मोठी सुविधा उपलब्ध करून दिली.
तालुक्यातील कुठल्या रस्त्याच्या कामासाठी किती निधी प्राप्त झालाय हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. कडाव ते भालिवडी, माळवाडी मांडवणे टाटा गेट, भिवपुरी हुमगाव, वैजनाथ गौळवाडी रस्ता तयार करण्यासाठी बारा कोटींचा निधी प्राप्त झालाय. नालधे बोरिवली अंजप कडाव रस्त्याची सुधारणा करण्यासाठी एक पूर्णांक अठ्ठावन्न कोटी प्राप्त झालेत. उकरुळ चांदाई कडाव तांबस देहुली या रस्त्याची सुधारणा करण्यासाठी एक पूर्णांक नव्वद कोटी एवढा निधी आलाय. तर भालिवडी आंबोट पोटलपाळी रस्ता तयार करण्यासाठी सहा पूर्णांक पन्नास कोटींचा निधी प्राप्त झाला आहे. Maharashtra News twenty फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.